नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंची ती रणनीती गळती रोखणार. शिंदे सेनेचे ऑपरेशन टायगर मोडून काढण्यासाठी हा खास प्लॅन उद्धव ठाकरेंनी केला आहे. काय आहे हा प्लॅन आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिवसेनेत 20 जून 2022 मध्ये उभी फूट पडली. त्यावेळी 50 आमदार, डझनभर खासदार यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसेनेच्या नेत्यांनी उध्दव ठाकरे यांची साथ सोडत eknath shinde यांच्या सोबत जाणे पसंत केले. यावेळी झालेल्या बंडानंतर उध्दव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर भाजपाच्या पाठिंब्यावर eknath shinde मुख्यमंत्री झाले होते. तेव्हापासून शिंदेकडून ठाकरेंचा एक एक शिवसैनिक सोबत घेतला जात आहे. त्यातच आता नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेला एकामागे एक धक्के अजूनही सुरूच आहेत. आता हेच धक्के थांबवण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून आउटगोईंग रोखण्यासाठी व शिंदे सेनेकडून ऑपरेशन टायगर मोडून काढण्यासाठी खास प्लॅन तयार करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यातील राजकारण पाहता विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीत सर्व काही आलबेल आहेत असे चित्र दिसत नाहीत. विशेष म्हणजे शिवसेना उध्दव ठाकरे गटाला मोठी गळती लागली आहे. राज्याच्या विविध भागात नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उद्धव ठाकरेंची साथ सोडत eknath shinde यांच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश करत आहेत. हे वाढत चाललेलं डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी ठाकरे गट आता सक्रिय झाला आहे. गेल्या काही दिवसापासून हे डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी ठाकरे गटाकडून रणनीती आखली जात होती. त्यानुसार प्लॅन तयार करण्यात आला होता. त्याची जबाबदारी आता सर्व ठाकरे सेनेच्या अनुभवी नेत्यांवर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या सर्व नेत्यांची शिवसेना भवनात प्रत्येक आठवड्यात मंगळवारी आढावा बैठक होणार आहे. पक्षातील डॅमेज कंट्रोलसाठी ही ठाकरे सेनेची रणनीती आहे. पक्षातील महत्त्वाचे नेते राज्यभरातील संघटनेचा आढावा घेणार आहेत. ही रणनीती आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यशस्वी होणार का? भविष्यात तयार केली जाणारी रणनीती ठाकरेंच्या होणाऱ्या आउटगोईंग थांबणार का, हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. डॅमेज कंट्रोलच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे नेते राज्यभर विविध ठिकाणी दौरे करणार आहेत. शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे मते जाणून घेणार आहेत. राज्यातील नाराज पदाधिकाऱ्यांची बाजू नेते जाणून घेणार आहेत. संघटनेत विश्वास संपादन करून एकमेकांवर समन्वय राखत संघटना अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने प्रयत्न होणार आहेत. ठाकरेंच्या शिवसेना पक्षात येत्या काळात संघटनात्मक बल सुद्धा अपेक्षित असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. ठाकरेंच्या शिवसेना पक्षात येत्या काळात संघटनात्मक बदल सुद्धा अपेक्षित असल्याचं सूत्रांनी माहिती दिली आहे. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आणि डॅमेज कंट्रोलसाठी पक्षातील प्रत्येक नेता, उपनेता, सचिव त्यांना दिलेली विशिष्ट जबाबदारीनुसार काम करण्याच्या सूचना दिल्या जाणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून ठाकरेंच्या शिवसेना पक्षातील काही जण विरोधी काम करत असल्याचे निदर्शनात येत आहेत. विरोधी काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई केली जाणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेत सध्या आदित्य ठाकरे आणि इतर 14 जणांवर नेतेपदांची तर 43 जणांवर उपनेतेपदांची आणि 10 जणांवर सचिव पदाची जबाबदारी दिली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेमधील 14 महत्त्वाचे नेते दर आठवड्याला बैठक होणार आहेत. यामध्ये सुभाष देसाई, दिवाकर रावते, आदित्य ठाकरे, अनंत गीते, संजय राऊत, चंद्रकांत खैरे, भास्कर जाधव, विनायक राऊत, अनिल देसाई, अनिल परब, अरविंद सावंत, अंबादास दानवे, राजन विचारे, सुनील प्रभू यांचा समावेश आहे. ठाकरे गटातून बाहेर पडल्यानंतर पदाधिकारी, कार्यकर्ते शिवसेना, भाजप यापैकी एका पक्षाची निवड करत आहेत. माजी आमदार राजन साळवी यांचा शिंदे गटात झालेला प्रवेश, त्यानंतर कोकणातील ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा शिंदे यांच्या शिवसेनेत झालेला प्रवेश, माजी आमदार सुभाष बने यांचा शिंदे यांच्या शिवसेनेत झालेला प्रवेश, त्यानंतर मुंबईतील पदाधिकाऱ्यांचा आणि माजी नगरसेवकांचा शिंदे यांच्या शिवसेनेत झालेला प्रवेश, पक्षाला नेत्यांसोबत पदाधिकारी जात असल्याचा धक्का बसत असताना आपला जुना शिवसैनिक आपल्या सोबत टिकून राहावा आणि पक्ष अधिक बळकट करण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेची धावाधाव सुरू झाली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.